गेल्या बारा तेरा वर्षापासून बंद पडलेला होता बोवाडा. दोनशे वर्षाची परंपरा आहे आमच्या ओतूर गावाला. संस्कृती परंपरा जपण्यासाठी आमच्या गावकऱ्यांनी, सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन ही परंपरा चालू ठेवली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम ग्रामस्थांचे व आमच्या बोवाडा कमिटीचे आभार मानतो. तर का सर्व माध्यमातून, प्रसार माध्यमातून आम्ही प्रसिद्धी दिली. तर कालपासून म्हणजे आम्ही मिटिंगा, बैठका, वर्गण्या सर्व प्रकारचं या ठिकाणी आम्हाला ग्रामस्थ सहकार्य करीत आहेत. तर सर्वप्रथम आमच्या एक या बोवाडाचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या कमिटी व्यतिरिक्त कमिटीमधलेच सुनील टेलर. एखादा कार्यक्रमामध्ये आम्ही सूचना दिल्या आहेत की कोणी दारू पिऊन अ, याच्यामध्ये मंडपामध्ये किंवा सोंगाच्या नाचताना मध्ये येऊ नये, सर्वांना सूचना दिल्या आहेत. पश्चात आम्ही होमगार्ड, पोलीस बंदोबस्तही ठेवलेला आहे. तरी पण आमची कमिटी जी आहे ती लई कार्यरत कार्यरत आहे. ते कोणी जो याला दिसला एखाद्या हे करताना तर ते लगेच त्याला शांत हात जोडून आम्ही शांत करण्याचा प्रयत्न करू. जर आवाक्या आवाक्या बाहेर गेले तर मग गाव जे करेल ती कारवाई आम्ही करू. आम्ही सर्वांनी अ, मारुती मंदिरावर प्रथेनुसार मारुती मंदिराच्या तिथं आम्ही अ, मंडप टाकला, म्हणजे मांडव आणून अ, टाकला. त्याच्यानंतर पुढची जी रूपरेषा आहे, आज संध्याकाळपासून रोज साडेसात वाजता आमचा हा कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि पहिले दोन दिवस थोडंसं सोंगांच्या नाचण्यानुसार दोन तीन वाजता तो कार्यक्रम संपणार आहे. परंतु तिसऱ्या दिवशी जो असतो तो सर्व सोंगे निघतात आणि नंतर देवीची सर्वात शेवटी अ, मिरवणूक निघते आणि सर्व ग्रामस्थ त्या देवीची पूजा करतात. म्हणजे पूर्वीप्रमाणे जी प्रथा आहे ती आम्ही या ठिकाणी ग्रामस्थांनी चालू ठेवलेली आहे. त्याच्यात म्हणजे मी एक आवर्जून कमिटीमधले सुनील टेलर असतील, नंतर दीपक आयराव असतील, काही जे चितारी राजू देशपांडे, हे जे चितारी आहेत यांनी खूप मेहनत घेऊन त्यांनी नंतर उभारी दाखवली. तसेच वाजंत्रीवाले सदन आयरे, विश्वनाथ आयरे, नागू आयरे यांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलं. तमाशावाले कांतीलाल गायकवाड यांनी सुद्धा सगळ्या प्रकारे आम्हाला हा योग जुळून आलेला आहे. त्यामुळे आम्ही हा सर्वांच्या सहकार्याने आम्ही हा बोवाडा कार्य.